नमस्कार मंडळी, सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सगळ्या इच्छा मनोकामना पूर्ण करत हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर मंडळी, टायटलवरून तुमच्या लक्षात आलेलेच आहे की आज आपण स्वामी महाराजांचा असलेला अत्यंत प्रभावी असा तारक मंत्र पठण कसा करायचा आणि पठण केल्यानंतर त्याचे तीर्थ कसे तयार करायचे, त्याचसोबत एक्केचाळीस दिवसांची अतिशय प्रभावी अशी सेवा कशी करायची आहे ही सर्व माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेऊन आलेलो आहोत. व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे, त्यामुळे शेवटपर्यंत नक्की पहा. तर तारकमंत्र अतिशय प्रभावी हा तारकमंत्र जो कधीही ऐकला की तुम्ही कितीही अडचणीत असू द्या, संकटात असू द्या, शारीरिक, मानसिक, आर्थिक कष्ट असू देत, तेव्हा तेव्हा तुम्हाला हा मंत्र ऐकला की एक वेगळीच सकारात्मक ऊर्जा तयार होते. हाच मंत्र स्वामी महाराजांच्या तारकमंत्र योग्य पद्धतीने पठण करून त्याचे तीर्थ कसे करायचे हे आपण आता पाहणार आहोत. हे तीर्थ रोज कोणी कोणी ग्रहण करायचे आहे त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर तारकमंत्र हा प्रत्येक स्वामी भक्तांना माहिती आहे, पण तो अभिमांत्रिक कसा करायचा असतो ते आपण सर्वप्रथम पाहूयात. तर आपण जर कधी समुद्राच्या विहिरीच्या ठिकाणी गेलो तर आपल्याला सांगितले जाते की जरा जपून लांब राहा, कारण आपल्याला जशी पाण्याची ओढ लागते ना त्याचप्रमाणे त्याच्या डबल पाण्याला आपली ओढ लागलेली असते. म्हणजे पाण्यामध्ये समोरच्याला खेचून घेण्याची खूप जास्त क्षमता असते. तर त्याच पाण्याचा उपयोग करून आपल्याला हे तारक मंत्राचे तीर्थ तयार करायचे आहे. आता ही सेवा एक्केचाळीस दिवसांची आहे, त्यामुळे तुमच्या ज्या काही अडचणी आहेत, ज्या काही समस्या आहेत त्यासाठी तुम्ही संकल्प केला तर अतिउत्तम आहे. संकल्पित सेवा केली तर त्याचा प्रभाव जास्त लवकर आपल्याला दिसतो. त्यामुळे आपण जेव्हा चालू करणार आहोत त्यावेळी संकल्प करून ही सेवा चालू करायची आहे. आणि आपले नेहमीच जी काही सेवा असते म्हणजे महाराजांना श्रीसुक्त पुरुषसुक्तचा अभिषेक, त्यानंतर आपल्या अकरा माळ आणि त्यानंतर स्वामी सा सारामृत ह्या ग्रंथाचे तीन अध्यायाचं पठण ही आपली नित्यसेवा करून मग ही आपल्याला सेवा करायची आहे. तर सुरुवातीला आपण स्वामी महाराजांच्या समोर बसायचं आहे. बसायच्या अगोदर आपण आसन घ्यायचं आहे. कोणताही एक पाण्याचा ग्लास किंवा फुलपात्र घ्यायचं आहे आपल्याला. तुम्हाला हे मी सांगते अगोदर की हे तीर्थ वाया जाणार नाही याची काळजी घ्यायची आहे. स्वामींच्या समोर बसून आपण तुमच्या ज्या काही अडचणी आहेत त्या स्वामींना सांगायच्या आणि संकल्प केला असेल तर काही हरकत नाही आणि नाही केला तरीही काही हरकत नाही. तुम्ही नारळ, खडीसाखर केंद्रामध्ये आपल्या स्वामी महाराजांच्या मठात नेऊन त्यांना अर्पण केलं तरीही चालेल. आपल्या आपल्या वेळेनुसार, आपल्या आपल्या शक्तीनुसार आपल्याला ह्या गोष्टी करायच्या आहेत. तर आपण स्वामी महाराजांच्या समोर बसल्यानंतर आपल्याला एक पाण्याचा ग्लास पूर्ण भरलेला घ्यायचा आहे.
ग्लास आपण कोणत्याही धातूचा घेतला तरीही चालेल, स्टीलचा घ्या, पितळाचा घ्या, तांब्याचा घ्या, कोणताही घ्या. तर ग्लास भरून घेतल्यानंतर ग्लास आपल्याला डाव्या हातात घ्यायचा आहे आणि त्यावरती आपल्याला उजवा हात ठेवायचा आहे. ह्या पद्धतीने तुम्हाला मी दाखवते आहे त्या पद्धतीने. आणि हात ठेवल्यानंतर आपण अगदी सावकाशपणे अकरा वेळेस तारकमंत्र म्हणायचं आहे. मनातल्या मनात म्हणायचं नाही. ही सेवा आपण मनातल्या मनात करायची नाही. आपल्या दोन भुजा आणि आपले स्वामी महाराज समोर असलेले यांना इत ऐकू जाईल इतपत आपल्याला मोठ्याने म्हणायचं आहे. खूप लाऊडली पण आपल्याला म्हणायचं नाही आहे. आणि ह्या आपल्या तारक मंत्रामध्ये की नाही इतकी शक्ती आहे, त्याच्या पहिल्या वाक्यामध्येच आहे, निशंक हो निर्भय हो म्हणारे, प्रचंड स्वामी बळपाठीशी रे. आपल्या मनाला सांगतोय आपण की अजिबात शंका घ्यायची नाही आहे, निर्भय व्हायचे, आपल्या पाठीमागे प्रचंड स्वामी बळ आहे. आणि अतर्क्य हे अवधूत हे स्मरणगामी, अशक्य ही शक्य करतील स्वामी. अशक्य गोष्टी शक्य करण्याची ताकद आपल्या स्वामी महाराजांच्याकडे आहे. त्यामुळे आपण अगदी निर्भयपणे ही सेवा करायची आहे आणि अकरा वेळेस आपल्याला हा तारकमंत्र म्हणायचा आहे. त्यानंतर हा तारकमंत्र म्हणून झाल्यानंतर आपण ग्लासातील पाण्याकडे पाहून जी काही आपली समस्या असेल ती समस्या आपण त्या पाण्याला सांगायची. समजा एखाद्याचा मुलगा फार हट्टीपणा करतोय तर त्या हट्टीपणाबद्दल बोलायचं आहे आणि ते तीर्थ त्या हट्टीपणा करणाऱ्या मुलालाच द्यायचे. आणखीन आता भरपूर समस्या आहेत. आता आजकाल जगामध्ये महिलांच्या बाबतीत तर बऱ्याच जी करती महिला असते तिला माहिती असतं घरातल्या काही काही समस्या आहेत, तर त्यासाठी ही सेवा आहे. हट्टीपणा करणारा असू देत मुलगा किंवा आणखीन कोणतीही घरातल्या माणसांना व्यसनं असू देत, त्यासाठी ही सेवा आहे. तर ज्याच्यासाठी आपण ही सेवा करणार आहोत तर त्या व्यक्तीला आपल्याला हे तीर्थ प्यायला द्यायचं आहे. मग आपण मुलासाठी केलेलं आहे तर ते पूर्ण तीर्थ आपल्याला त्या आपल्या मुलालाच द्यायचं आहे. एक उदाहरण दिलं मी मुलाचं. आणखीन ज्या काही कोणत्या तुमच्या समस्या असतील तर त्या समस्यांसाठी हे तीर्थ आहे. ज्या व्यक्तीसाठी करणार आहात त्या व्यक्तीला हे पूर्ण तीर्थ द्यायचं आहे, अजिबात वाया घालवायचं नाही. असं जर पिलं गेलं नाही तर तुम्ही कशात तरी सरबतात म्हणा, आणखीन भाजीमध्ये कशामध्ये तुम्ही घालून ते तीर्थ द्यायचं आहे, पण ते पूर्ण तीर्थ त्याच व्यक्तीला द्यायचे. आता स्वामी महाराजांच्या कृपेने आपले सर्व काही चांगले आहे, मग आपल्याला अडचणीच नाही आहे तरी पण आपल्याला इच्छा आहे सेवा करायची, मग हे हे आपण संकल्पित सेवा केली की हे तीर्थ आपण घरात सर्वांना थोडं थोडं द्यायचं आहे आणि आपल्या घरामध्ये देखील थोडं थोडं शिंपडायचं आहे. म्हणजे जरी काही आपल्या घरामध्ये वास्तुदोष असतील तर ते निघून जातील आणि आपल्या घरामध्ये धनधान्य, सुखसमृद्धी, लक्ष्मी आनंदाने नांदेल, सर्वांचं आरोग्य चांगलं राहील.
इतकी ही प्रभावी सेवा आहे. ह्या सेवेने भरपूर मोठ्या मोठ्याल्या अडचणी दूर झालेल्या आहेत. कॅन्सरग्रस्त लोकांनासुद्धा याचा प्रभाव खूप चांगला पडलेला आहे. त्यामुळे ही अतिशय प्रभावी सेवा आहे. तुम्ही संकल्प करून केली ना सेवा, त्याचा प्रभाव खूप चांगला आहे. आता इथे की नाही आपल्याला अगरबत्ती लावून देखील पूर्वी सांगायचे बरं का सेवा करायला, की ते अगरबत्तीची जी प पूड असते ना त्यामध्ये पडली की मग ते तीर्थ प्यायला द्यायचं. पण आता आजकाल अगरबत्तीचे थोडंसं त्याचे ब्रँड, त्यामध्ये काही केमिकल वगैरे वापरलेलं असतं अशी आपल्याला शंका येते. त्यामुळे आपण अगरबत्तीची पूड पूर्ण पडू देणार नाही. पण आपण रोज जी सेवा करताना अगरबत्ती धूप काही लावतो ना, त्यातील जे काही थोडंफार जी पूड, अगदी किंचित पूड आपल्याला ह्या तीर्थामध्ये घालायची आहे आणि नंतर हे तीर्थ आपल्याला प्यायला द्यायचं आहे. तर ह्या सेवेची भरपूर लोकांना प्रचिती आलेली आहे आणि काही प्रश्न येतात बरेचसे कमेंटमध्ये वगैरे ना, त्यासाठी हा आजचा केलेला व्हिडिओ आहे. तर इथे एक आणखीन महत्त्वाचा प्रश्न महिलांना पडतो की आपल्याला मासिक धर्म आल्यानंतर काय करायचं. आपण एक्केचाळीस दिवसांची संकल्पित सेवा केली तर ती सेवेला अडचण आली तर आपण परत चालू करायची का? तर तसं करायचं नाही. पाच दिवस आपण सेवा थांबवायची आणि परत सहाव्या दिवसानंतर ही सेवा कंटिन्यू करायची आहे. म्हणजे जितके आपले दिवस झालेले आहेत त्याची पुढची आपल्याला सेवा करायची आहे. तर अशी ही तारक मंत्राची अतिशय प्रभावी सेवा आहे. तुम्ही संकल्पित करा, एक्केचाळीस दिवसांची करा, तुम्हाला नाही होत तुम्ही अकरा दिवसांची करा, पण संकल्पित सेवा करून महाराजांना तुमच्या ज्या काही अडचणी सांगून तुम्ही त्याचा प्रभाव नक्की घ्या. आणि आपल्याला काही अडचणी जरी नसतील तर रोजच्या आपल्या नित्यसेवेमध्ये आपण रोजच्या रोज तारक मंत्राचं हे तीर्थ एक ग्लास भरून पाण्यातलं तयार करायचं आणि आपल्या घरातल्या सर्वांना थोडं थोडं प्यायला द्यायचं. आणि त्यामुळे देखील खूप चांगला प्रभाव आहे. घरात कोणत्याही अडचणी येत नाहीत किंवा मुलं हट्टीपणा करत करत नाहीत किंवा मुलांना अभ्यासामध्ये, त्यांच्या व्यवसायामध्ये, शाळेमध्ये भरभरून प्रगती पाहायला मिळते. अतिशय प्रभावी अशी सेवा आहे. त्यासाठी हा छोटासा व्हिडिओ आहे. कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल, सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. अशा छान छान सेवा आपल्या चॅनलवरती येत असतात. तुम्हाला आपल्या चॅनलवरती कोणती सेवा पाहायला आवडेल त्यासाठी देखील कमेंट करायला विसरू नका. चला तर मग परत भेटणारच आहोत आपण नवीन व्हिडिओमध्ये नवीन सेवेसोबत आणि नवीन आपल्या रेसिपीसोबत. शॉर्ट्समध्ये आपल्या रोजच्या रोज नवीन रेसिपी येत असतात, त्या देखील पाहून आवडलं तर लाईक करत जावा. काही वेगळं वाटलं असेल तर त्यासाठी कमेंट देखील करत जावा. चला तर मग परत भेटणारच आहोत आपण नवीन व्हिडिओमध्ये. सर्वांना श्री स्वामी समर्थ आणि नमस्कार.